नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Car Info YouTube चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत टाटाची टिगोर बेस व्हेरियंटमध्ये आहे, XM model हा आहे. हा कंपनी फिटेड CNGमध्ये आपल्याला बघायला भेटतो. आणखी ही गाडी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे पद्मजा मोटर्स उमरगा धाराशिव यांनी. तर आणखी या गाडीबद्दल आज आपण पूर्ण डिटेल कव्हर करणार आहोत. या गाडीचं इंटिरियर कसं आहे, एक्सटिरियर कसं आहे, ही गाडी आपल्याला मायलेज किती देते, याच्यामध्ये इंजन कोणतं आपल्याला कंपनी दिलेली आहे, ऑल ओव्हर डिटेल आज आपण कव्हर करणार आहोत. सर्वप्रथम जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणखी घंटीच्या बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून जे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडतील सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओकडे वळूया. सर्वप्रथम जर आपण या गाडीची जर कीची गोष्ट केलात मित्रांनो, तर अशा टाईपची की आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटते. या गाडीमध्ये आपल्याला कोणतेच लॉक अनलॉकचे ऑप्शन बघायला भेटत नाही. या गाडीमध्ये जर तुम्ही पुढच्या वेरियंटमध्ये गेलात तर त्या वेरियंटमध्ये तुम्हाला अवश्य की बघायला भेटेल लॉक अनलॉकवाली. आणखी सेंटरमध्ये आपल्याला टाटाची बॅचिंग बघायला भेटते लोगोची. आणखी इथे आपल्याला ग्रिल बघायला भेटते, जे एअर वेंट्स आपल्याला दिलेले आहेत रेडिएटरसाठी. हेडलाईटची जर गोष्ट केला तर आपल्याला याच्यामध्ये हॅलोजनमध्ये आपल्याला बल्ब बघायला भेटतो. आणखी हॅलोजनमध्ये आपल्याला टर्न इंडिकेटर्स बघायला भेटतात. फॉगलाईटचं ऑप्शन यामध्ये आपल्याला भेटत नाही. यामध्ये जर आपण पुढल्या वेरियंटमध्ये गेलात तर आपल्याला फॉगलाईटचं ऑप्शनसुद्धा बघायला भेटतो. आफ्टर मार्केट आपल्याला फॉगलाईट बसून घ्यावे लागतात. अंडर नीट एअरवेटसुद्धा या गाडीमध्ये आपल्याला दिलेले आहेत. आणखी ही आहे कंपनी फिटेड CNG Tigor. अशा प्रकारचा त्याचा फ्रंट लुक होता. आणखी जर आपण साईड प्रोफाईलची जर गोष्ट केलात तर आपल्याला अशा प्रकारचे ORVMs इथे बघायला भेटतात. फेंडरवर आपल्याला इंडिकेटर्स बघायला भेटतात. 170 mmचा ग्राउंड क्लिअरन्स आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटतं. आणखी जर आपण टायर प्रोफाईलची गोष्ट केलं तर आपल्याला याच्यामध्ये 14 इंचाचे टायर आपल्याला बघायला भेटतात. हे जे आपल्याला रिम्स आहेत ते स्टील रिम्समध्ये बघायला भेटतात, कारण हा बेस वेरियंट आहे. आणखी आपल्याला याच्यामध्ये व्हील कॅप बघायला भेटते. याच्या जर पुढल्या तुम्ही वेरियंटमध्ये गेलात तर आपल्याला ऑल ऑइलसुद्धा बघायला भेटतात. आणखी याच्या पुढल्या वेरियंटमध्ये मित्रांनो इथे ORVMsमध्ये तुम्हाला इंडिकेटर्स बघायला भेटतील. अशा प्रकारे पूर्ण हा साईड प्रोफाईलचा लुक होता. जर आपण बॅक साईडची जर गोष्ट केलात तर आपल्याला अशा प्रकारे एकदम स्टायलिश लुकमध्ये आपल्याला इथे ब्रेक लाईट इथे वरती बघायला भेटते.
आणखी सेंटरमध्ये टाटाची बॅचिंग बघायला भेटते. अशा प्रकारचा इकडे क्रोम टच पण आपल्याला देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये कोणते कोणते फीचर्स आपल्याला बघायला भेटतात हे पूर्ण मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. आणि टेल लाईटची जर गोष्ट केलं तर अशा प्रकारची तुम्हाला टेल लाईट या गाडीमध्ये बघायला भेटते. हॅलोजनमध्ये तुम्हाला टर्न इंडिकेटर्स बघायला भेटतात. आणखी एक असं अटॅच असलेली तुम्हाला टेल लाईट या गाडीमध्ये बघायला भेटते. की जर आपण बूट स्पेसची जर गोष्ट केलं मित्रांनो तर याच्यामध्ये आपल्याला 205 लिटरचा बूट स्पेस आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटतो. आणखी 60 लिटरच्या वॉटर कॅपॅसिटीसुद्धा आपल्याला हे टँक आपल्याला येते, जे यामध्ये आपण 10 किलोचा आपण CNG fill करू शकतो. आणखी या गाडीमध्ये आपल्याला भरपूर असा बूट स्पेस बघायला भेटतो मित्रांनो इथे अशा प्रकारे. हा झाला याचा बॅक साईडचा लुक. आता आपण इंटिरियरची गोष्ट करूया. जर आपण डोर हँडल्सपासून सुरुवात केलं तर आपल्याला अशा प्रकारे बॉडी कलरमध्ये नसून तर ब्लॅक कलरमध्ये आपल्याला डोर हँडल्स या गाडीमध्ये बघायला भेटतात. आणखी इथे जर आपण कंट्रोल्सची गोष्ट केलात तर आपल्याला इथे हार्ड फायबर बघायला भेटतो. आणखी याच्या जर पुढल्या वेरियंटमध्ये गेलात तर तुम्हाला इथे क्रोम डोर हँडल्ससुद्धा बघायला भेटतात. इथे तुम्हाला लॉक अनलॉकचे ऑप्शनसुद्धा बघायला भेटतात. आणखी जर इंटिरियरची गोष्ट केलात मित्रांनो तर अशा टाईपचा काही आपल्याला याच्यामध्ये इंटिरियर बघायला भेटतो. इथे जो समोर स्पेस आहे तो खूपच जास्त आपल्याला बघायला भेटतो. अशा प्रकारे इथे हार्ड फायबरचा टच दिलेला आहे. इथे आपल्याला अशा प्रकारचा इन्फोटेनमेंट सिस्टम आपल्याला बघायला भेटतो. आणखी जर मित्रांनो आपण इन्स्ट्रुमेंट क्लस्टरची जर गोष्ट केलात या गाडीमध्ये तर अशा टाईपचा काही आपल्याला याच्यामध्ये स्पोर्टी लुकमध्ये इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आपल्याला बघायला भेटतो. अशा प्रकारे पूर्ण डिजिटल प्रकारे या गाडीमध्ये आपल्याला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर बघायला भेटतो. आणखी या गाडी या साईडचे जर आपण कंट्रोल्सची गोष्ट केला तर इकडे आपल्याला वायपरचे कंट्रोल, इकडे हेडलाईटचे कंट्रोल, आणखी अशा प्रकारचा काही यामध्ये तुम्हाला स्टेअरिंग व्हील बघायला भेटतो. IRVMची जर गोष्ट केलात तर यामध्ये तुम्हाला मॅन्युअलमध्ये IRVMs बघायला भेटतील. इथे तुम्हाला फोनसाठी माईकसुद्धा बघायला भेटतो. आणखी इथे अशा प्रकारचे काही तुम्हाला पूर्णच इंटिरियर बघायला भेटेल. आणखी जर तुम्ही ACची गोष्ट केलात तर तुम्हाला यामध्ये मॅन्युअल AC सुद्धा, हे मॅन्युअल AC बघायला भेटते. कनेक्टिव्हिटी जर म्हणलास तर तुम्हाला इथे USB आणखी 12 वॅटचा तुम्हाला याच्यामध्ये चार्जिंग सपोर्ट बघायला भेटतो. ही गाडी मित्रांनो मॅन्युअल 5 मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये तुम्हाला बघायला भेटते. इथे तुम्हाला फोन वगैरे ठेवण्यासाठी इथे कप होल्डर बघायला भेटतं. इथे आर्मरेस्ट मिसिंग आहे. आणखी इथे तुम्हाला कप होल्डर, इथे अशा प्रकारचा हँडब्रेक. आणखी टोटल जर तुम्ही याच्यामध्ये जर AC vents जर बघितलात तर अशा टाईपचे काही AC vents तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतात. आणखी इथे तुम्हाला मित्रांनो अशा टाईपमध्ये जर तुम्ही याच्यात बघितलात तर तुम्हाला स्टेअरिंगसुद्धा अप अँड डाऊन करता येण्याचे कंट्रोल्स तुम्हाला या गाडीमध्ये बघायला येतात. आणि या गाडीमध्ये मित्रांनो जर आपण एक गोष्ट म्हणत विशेष तर आपल्याला बटन CNGची इकडं न देता आपल्याला इथे सेंटरमध्ये बटन्स दिलेले आहेत. आता जसं की हा ग्रीन ऑन आहे तर समजून जायचं की आपण CNG on आहे. जर ऑफ केला तर आपली गाडी ऑटोमॅटिकली पेट्रोलमध्ये होऊन जाते. इथे तुम्हाला पार्किंगचे बटन्स बघायला भेटतात. अशा टाईपचे टोटल तुम्हाला या गाडीचं इंटेरियर जे आहे बघायला भेटतो. आणखी इथे तुम्हाला फॅब्रिक टच इथे देण्यात आलेला आहे. इथे AC vents तुम्हाला बघायला भेटतात. अशा टाईपचा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला इथे बघायला भेटतो. इथे तुम्हाला इन्फोटेनमेंट सिस्टम अशा टाईपमध्ये पूर्णच पद्धतीने बघायला भेटतो. आता आपण बघूया बॅक साईडची पॅसेंजर सीटची सिटिंग वगैरे कशी आपण सर्व बघूया. जर आपण पॅसेंजर सीटची जर गोष्ट केलं मित्रांनो तर अशा टाईपचा काही आपल्याला पॅसेंजर सीट इथे बघायला भेटतं. जसं की माझी हाईट मित्रांनो 6 फूट आहे तर मी एकदम आरामात इथे बसू शकतो. तुम्ही बघू शकता इथे अशा टाईपचा याच्यामध्ये एक एकदम कम्फर्ट तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतो. इथे तुम्हाला कोणताच AC vent किंवा चार्जिंग कनेक्टिव्हिटीचा सपोर्ट भेटणार नाही. यामध्ये जर तुम्ही पुढल्या व्हेरियंटमध्ये गेलात तर तो तुम्हाला नक्कीच भेटेल. अशा टाईपमध्ये पूर्णच हे यामध्ये तुम्हाला फॅब्रिक टचमध्ये तुम्हाला सीट कवर्स बघायला भेटतील. इकडे तुम्हाला असे नॉर्मल पद्धतीने पूर्ण डोअर हँडल्सचे कंट्रोल, आणखी इथे विंडो अपडाऊनचे, पॉवर विंडोचे तुम्हाला ऑप्शन्स बघायला भेटतील. 1 लिटर बॉटल कॅपॅसिटीसोबत तुम्हाला हे डोअर हँडल्स बघायला भेटतील. की मित्रांनो, जर या गाडीची जर आपण सेफ्टीची गोष्ट केलं तर टाटाच्या गाड्यांचं काहीच बोलायचं सेफ्टीमध्ये. या गाडीला आपल्याला बघायला भेटते 5 स्टारची सेफ्टी रेटिंग बघायला भेटते. ही गाडी आपल्याला 2 एअरबॅगसोबत येते, आणखी ABD, traction control, आणखी ABSमध्ये आपल्याला ही गाडी बघायला भेटते. आणखी या गाडीमध्ये जर बिल्ड क्वालिटीची जर गोष्ट केलात तर 5 स्टार रेटिंगची आपल्याला या गाडीमध्ये ग्लोबल NCAPची रेटिंग आपल्याला बघायला भेटते, जे की टाटा याच एका कारणामुळे प्रसिद्ध आहे, ते म्हणजे याची बिल्ड क्वालिटी. मित्रांनो, अशा प्रकारची बिल्ड क्वालिटी आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटते. टाटा कधीच बिल्ड क्वालिटीमध्ये किंवा कस्टमरच्या सेफ्टीमध्ये कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. तर इंजनची गोष्ट केलात मित्रांनो तर तुम्हाला जसं की माहितीच आहे, हा आहे आपला बेस मॉडेल टिगोरचा XM company fitted CNGमध्ये आपल्याला हा मॉडेल बघायला भेटतो. या इंजनची जर गोष्ट केलात आपण तर यामध्ये आपल्याला 1199 CCचा आपल्याला या गाडीमध्ये इंजन बघायला भेटतो, जो की 72 BHP आणखी 95 न्यूटन मीटरचा टॉर्क आपल्याला देतो. आणखी जर या गाडीची आपण जर मायलेजची गोष्ट केलं तर अप्रॉक्स आपल्याला कंपनी क्लेम करते की 30पर्यंत मायलेज भेटेल. अशा प्रकारचा याचा टोटल ऑल ओव्हर लुक होता मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला एकदम नॉलेजेबल वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत बघत राहा आपला Marathi Car Info. धन्यवाद.